खरं तर कसं आहे, बबनदादाचं वैयक्तिक जर विषय घेतला तर बबनदादांनी कामं भरपूर केलेली आहेत.
हं. हां.
बबनदादांचं काही विषय नाही. 42 गावात बबनदादांनी भरपूर कामं केलीत.
पहिले बबनदादा आमदार आहेत, पण बबनदादा निवडून आल्यापासून इकडं मला एकदा दोनदा सुद्धा दिसलं नाही.
बर.
तर
नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचं MH Marathi न्यूजमध्ये स्वागत करतो. आपणा सर्वांनाच माहीत आहे, खरं तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे युगल खऱ्या अर्थानं वाजले. 2च महिन्यात खऱ्या अर्थाने विधानसभा चालू होईल. पण खरं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रामधील किंवा सगळ्या विधानसभामध्ये नेते मंडळी तयारी चालू आहे. त्याच अनुषंगाने आपण गावगाव जाऊन सर्व लोकांची आपण विचारपूस करतो की खरं तर गेल्या आमदाराच्या माध्यमातून त्यांच्या गावामध्ये विकास कामं पोचलीत का, की नवीन नेतृत्व खऱ्या अर्थानं तुमच्या तालुक्याला पाहिजे. या सर्व प्रश्नाचं उत्तर म्हणून आपण माढा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो खऱ्या अर्थानं बबनदादा यांच्याकडे काही वर्ष अनेक वर्षांपासून आहे. खरं तर त्यांनाच आता टक्कर देण्यासाठी किंवा त्यांच्या विरोधात म्हणून एक उमेदवार म्हणून तर विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी दंड थोपाटलेले आहेत. खरं तर हाच आपण ग्राउंड रिपोर्ट जाणून घेतोय. खरं तर लोकांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्याबद्दल काय पोचले का, काय नाव आहे?
सोमनाथ हनुमंत कवडे.
बरं, कुठला?
इथलंच आहे, गुरसाळ्यातलंच आहे.
निवडणूक लागली, काय माहीत आहे ना?
माहिती आहे की.
बर.
हां,
कोण आहेत आमदार पहिले?
पहिले बबनदादा आमदार आहेत, पण बबनदादा निवडून आल्यापासून इकडं मला एकदा दोनदा सुद्धा दिसलं नाही.
बर.
तर हां, कधीतरी एखाद्याशी कार्यक्रम असला, कोणी बोलवलं तरच येतात.
बर. हां. दिसलं का? हां.
आणि आता इथं आमच्या भागातनं अभिजित पाटील चेअरमन उभा राहायच्या मार्ग म्हणजे तयारी केली, तेव्हापासून ह्याने चांगली ओढ धरली इकडे यायची.
हं. बर. हां.
त्याच्या अगोदर त्यांचं म्हणजे इकडे यायचं काही जास्त लक्षच नव्हतं.
हां.
हां,
असं म्हणते ते खरं आहे, लय काम निधी आला, लय विकास केला माढ्यात. तिकडले आपले पंढरपूरकडे लावले जोडलेले 42 गावात मी विकास केला आहे. सगळीकडे बबनदादाची माणसं आहे असं म्हणलं.
कुठं केला आहे आता मला सांगा. गुरसाळे बाबगाव मेंढापूर ही रस्ता जोडलेला आहे, ह्या रस्त्यांना आज तागायत.
हां. हं.
मी स्वतः काल दिवसभर स्वतःचं मशीन घेऊन 4-5 टिपर 3000 रुपयांना मेंढापुरातनं आणून रस्ता तयार केला.
हं. हं. हं.
हा विकास केला आहे का?
कोणी सांगितलेलं काय म्हणजे कोणाकोण अभिजित आबा का हे वरून आलेलं आहे?
नाही नाही, ही कोणी सांगितलं नाही.
हां.
फक्त आम्ही आमच्या नेत्यासाठी काम करतोय.
हां. बर.
आबांनी सांगितलेलं नाही, फक्त आम्ही आमच्या परिस्थितीनुसार आम्ही आमच्या नेत्याला सहकार्य करून ती मोलाचा हात लावून त्यांना आम्ही त्यांना प्रोत्साहन देतोय.
हां. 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 वाटतंय का कित्येक वर्ष झाले बबनदादा माढ्याचा आमदार आहेत, त्यांना म्हणून नवीन नेतृत्व म्हणून आबा निवडून येतील का किंवा गुलाल लावतील का?
100% 100% निवडून येणार.
हां. बर.
हां, आमच्या 42-43 गावातून आम्ही 70% मतदान इकडं देणार, आबाला देणार.
हं. हं. आबाला. बर बर.
हां.
माझं नाव प्रकाश वाघमारे.
बर.
बरं.
कुठला इथला
गोसाळ.
काय बबन दादा पुन्हा एकदा निवडून यायचं म्हणते हा?
दादाने तर जाहीर केलं मी उभा राहणार नाही.
बर. आबाने विधान थोपटले ते इकडं.
होय.
हा, आबाज कसं आहे वातावरण?
चांगलं आहे वातावरण.
बर. आबा बबन दादा
दोन्ही बी कसलेलेच आहेत. दादा आणि बबन दादा आणि आबा हे कसलेलेच आहेत.
कोण?
सहकार क्षेत्रात जाणकार आहेत दोन्ही पण.
बर बर.
पक्ष कुठला कोणाला पाटील
पण आबा हे दादा बबन दादा किती वर्ष झालं चालू आहेत, आमदार आहेत, त्यांचं सत्ता त्यांच्या घरात आहे. बदल वाटतोय का? बदल करावा किंवा आबाला या वर्षी द्यावा असं काय वाटतंय का? हा?
नाही, बदल करायचा विषय तर राहणारच आहे मतदारांचा, राहणार 100.
बर बर. म्हणजे आबाला पसंती आहे.
पसंती राहणार, आमचे स्थानिक आहेत.
बर बर.
ऊसाचे प्रश्न सोडवलेले आहेत त्यांनी.
हां हां. हो, काय नाव आहे?
बोला.
बबन खरात.
हा,
काय नसतं.
बबन खरात.
कुठला इथलं?
इथलं नाही.
बर. काय हाय का नाही विधानसभे निवडणूक लागली आहे, काय वाटतं एक तरुण म्हणून?
नाही, एक तरुण म्हणून आम्हाला ह्यावेळेस बदल हवा आहे.
बर.
ह्यावेळेस आम्ही ठरवलं आहे सगळ्यांनी अभिजित आबाच्या पाठीमागे सगळ्यांनी ठामपणे उभं राहायचं आणि फिक्स माढ्याचा आमदार करायचा आबाला.
बबन दादा म्हणते जेवढी झालेली कामं मीच केली, ते राहिलेली बी कामं मीच करणार आहे, असं बबन दादा म्हणणं आहे.
नाही, दादाचं म्हणणं तसं आहे म्हणा, पण बदल पाहिजे.
बर.
प्रत्येक वेळेस तेच तेच काय तर बदल हवा आहे.
बदल केला आता पोराला उभा करायचं म्हणते नाही पुतण्याला.
नाही, पण घराणेशाही टोटल तेच म्हणजे वडील झाला का मुलगा, मुलगा झाला का वडील, तीच घराणेशाही मोडून वेगळं काय तर नवी दिशा तरुणाईला मिळली पाहिजे.
बर बर. का कारखान्यामुळं काल काय जाहीर केला मंदिर किती झाला?
काल 3,500 रुपये दर जाहीर केला आहे.
बर.
त्यामुळं शेतकऱ्यात बी समाधानाचं वातावरण आहे.
कसं आहे पंढरपूरला जोडलेले 42 गावातनं काय होईल काय?
42 गावातनं 80% फुल झाडून झालं पाहिजे, होतंच.
बर. बर. काय नाव?
नाही ना, आपलं इकडं आहे बाया.
नाव सांगा, काय आहे नाव तर सांगा.
मुसा म्हणजे ना हजरत येणार आमदार.
बर. तुम्ही किती वय आहे?
माझं वय आहे की 55.
बर. मग बबन दादा सुरुवातीपासून आमदार बघितलं असेल तुम्ही, जेव्हा उभा राहिले तेव्हापासून पाक कसं आहे काम पहिल्यापासून दादा?
होय होय. कसंच काम आहे.
हा नाही आहे का आता आबाचा पाक बबन दादा तुम्ही पहिल्यापासून काम बघितलं की?
नाही नाही, आता नवीनच आम्ही उभा करणार आहे. कवटळीत बी तीच आमच्या आहे बाबा.
हा
आबालाच आहे मतदान होणार.
आबा. बर.
हो.
नाव सांगा, नाव.
पोरगं झालंय म्हणजे वारसा कवा निवडून येत नाही ना. वारसा कसा निवडून येणार? आतापर्यंत इतिहास बघा तुम्ही, वारसा निवडून आलाय का? परिचारक उभं राहायला आलं का निवडून? भगीरथ भालके कारखान्याला उभं राहायला आला का निवडून? येत नाही निवडून. नवीन नेतृत्व तडफदार आहे. अभिजित आबा हे निवडून येणारे काळ्या दगडावरची रेग मी सांगतो तुम्हाला, आत्ता रोखलं सांगतो. एक नंबर अभिजित पाटील निवडून येणार.
बरोबर.
नाही, ती वरच्या लेवलचा प्रश्न आहे, ते आम्ही सांगू शकत नाही. ती वरच्या लेवलचा प्रश्न आहे, ते आम्ही सांगू शकत नाही. हा, आबासाहेब चालणार. आबासाहेब आमचा पक्ष आहे, आबासाहेब चालणार. हा, आबा एक नंबरनं चालणार, त्यात काय वांधा नाही. प्रत्येक गावातनं लेड मिळत जाणार, एक नंबर आबा चालणार. ती वरच्या लेवलचा प्रश्न आहे, ते चिन्हाचं हे ते काय आमच्या हातात नाही, पण एक नंबर अभिजित पाटील चालणार. हा, एक नंबर.
कसं वातावरण
आबाशिवाय नावच घेत नाही तिथे. आता जरी वरून म्हणत असलं
जुनी माणसं आहे ती म्हणा बबन दादा.
असू दे, जुनी माणसं असली म्हणून काय झालं?
हा
जुनी माणसांनी पहिलं ठरवून ठेवलेलं आहे हो, कुणाला मतदान करायचं कुणाला नाही. जुनी माणसांनी ठरवून ठेवलेलं आहे. कारखाना आता एवढा मोठा, काय परिस्थिती होती कारखान्याची, काय नाही, किती पिळवणूक केली किती नाही, माहीतच आहे ना लोकांना. त्यामुळं अभिजित पाटील हे सक्षमपणे नवीन नेतृत्व आहे. अभिजित आबा हे असे 1% निवडून येणार. आज रोजी मी सांगतो तुम्हाला, येणार म्हणलं का येणार बदल. हा, नवीन असू दे की, काम कसं आहे, काम कसं आहे, नेतृत्व काम कसं आहे, कामाला तोड आधी द्या तुम्ही. आबा करत्यात आणि मग करून धावत्यात समजा. पहिल्याने काय केले सांगा तुम्ही. 30 वर्षाचं इथं कुठं
चर्चा होती परत
असू द्या, इथे काय बी असू द्या हो, त्यांचं वरच्या लेवलचा प्रश्न काय बी असू द्या, कुणीकडे बी चर्चा असू द्या. माढा मतदारसंघ ही पहिला फिक्स झालेला होता, समज होतं, हे माहीत होतं जनतेच्या मनात नाही कुठं समजा निवडून येणार होतं, हे माहीत होतं. 101% आबा निवडून येतात, याच्यावर काही सुद्धा बदल नाही. आणि मग पुढं वाट चालू आहे, कुणाचा वारसा नाही काय नाही. आबाला स्वतःचं कर्तृत्व आहे, आबांचं स्वतःच्या बळावर चाललेलं आहे आबा पुढं. आणि आबा एकटे नाही, ते जनतेला समजा पुढे घेऊन चाललेलं आहे. तर त्याच्यामुळे आबा निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेग आहे. अशीच कामं झाली, काय झाले सांगाय तुम्ही. कामं काय झाले ती सांगचाल का नाही? कामं काय झाले ती सांगितली पाहिजे का नाही? काय कामं केले ते रस्ते पिस्ते कसं. आता ही बाबळगाव ते गुरसाळे रस्ता माझ्या कळत्यापणापासून हाय असा रस्ता, काय ते रस्त्याचं काम झालंय मला सांगा. लोकांचं कितीतरी हाल आहे त्या लोकांच्या, किती बऱ्या लोक तिकडे गेले ते. आज रोजी तिथनं मोटरसायकल चालवायची भीती वाटते. मागच्या 5-6 दिवसात मी गेलतो पावसाळ्यात, तिथं मला भ्या वाटायला लागलं गाडी चालवायला. रस्ताच झाला नाही ते. आज मी बारका असल्यापासून हाय तशी परिस्थिती रस्त्याची.
केलेली कामं मीच केली, ते राहिलेली कामं मीच करणार.
कुठली केले ते कुठल्या गावातली केले सांगा की.
केलेली गावाची नाव आहेत का नाही सांगा, कुठल्या गावातली केले? काय सुद्धा केलं नाही ना काय नाही. समजा हाय अशी परिस्थिती आहे. पान रस्ते ही कुठले केले तर ते आधी सांगा. पानंद रस्ता ह्या गावचा केलाय, त्या गावचा केलाय, अशी गावांची नावं सांगताल का नाही तुम्ही? गावांची नावं सांगायला पाहिजे का नाही? अजिबात तसलं काय सुद्धा नाही. रस्ता पानंद रस्ता ही कुठला सुद्धा केलेला. आता ते त्यांना माहीत, निधीच आपण कसं काय बोलणार? निधी त्यांना माहिती नाही काय केला ती. हां, निधीच आपण कसं बोलणार?
नाव सांगा.
सूरज कोळेकर.
बर, काय तरुण म्हणून काय वाटतंय आता? तुम्ही तरुण आहे सगळे, महाराष्ट्राचं राजकारण पाहताय, एका बाजूला कित्येक वर्ष असलेल्या सत्तेला नवीन नेतृत्व उभं राहतंय किंवा माढ्याचा जर विचार आपण केला तर चेअरमन अभिजित पाटील असतील, त्यांनी माढ्यामध्ये दोन थोपाटले, त्यांचं सत्ताधारी बबनदादा यांच्यासोबत आता खरं तर लढाई म्हणजे किंवा विधानसभेला बरोबर टक्कर होणार आहे. काय वाटतं दोन्हीमध्ये?
आता खरं तर कसं आहे, बबनदादाचं वैयक्तिक जर विषय घेतला तर बबनदादांनी कामं भरपूर केलेली आहेत.
हं, हां,
बबनदादांचं काही विषय नाही, 42 गावात बबनदादांनी भरपूर कामं केली आहेत.
हां,
पण आज जरी बबनदादा उभा राहिले, वैयक्तिक बबनदादा जर उभा राहिले तर बबनदादासाठी काही असं वाईट काय मत नाही आमचं.
हां, बर,
परंतु घराणेशाही आता बस झाली.
हां,
ज्या प्रकारे आबाने नेतृत्व करून सगळ्यांना दाखवलेलं आहे, महाराष्ट्रात बंद पडलेले कारखाने चालू करणारं नेतृत्व कोण असेल तर ते आबासाहेबांचं आहे.
हं, बर,
आणि आता माढ्यातून चर्चा आहे की बबनदादा आता सध्या रिटायरमेंट घ्यायची चालू आहे, त्यांच्या जागी दुसरा आहे.
हं, हां,
मग असं आमचं जर म्हणणं काय आहे, हे बबनदादाने नेतृत्व आपलं अभिजित आबांना सपोर्ट करावा, कारण आबांची हवा आहे सध्या.
बर, बर,
आणि बबनदादाने आपल्या मुलाला न उभा करता एखाद्या दुसऱ्याला सुद्धा चान्स द्यावा, कारण गेली 15 वर्ष झालं सातत्याने बबनदादाची सत्ता आहे.
हं, बर,
आता नेतृत्व बदल काहीतरी पाहिजे.
हं,
आणि ज्या प्रकारे आबाने नेतृत्व केले, बंद पडलेले कारखाने चालू ज्या पद्धतीने केलेत आणि आबाचे विचारधारणा ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे एक चांगलं नेतृत्वाची आता सध्या गरज आहे.
हं, हं.
त्यामुळं
आबान कशात उभा राहायला पाहिजे नेमकं, कशात निवडणूक लढायला पाहिजे? एका बाजूला तुतारी आहे, एका बाजूला घड्याळ आहे, एका बाजूला कमळ आहे, काय हातात घेतलं पाहिजे आबान?
नाही, आता आमचा पक्ष म्हणजे आबाच आहे.
बर,
आबा तुतारीकडनं उभा राहू द्या, भाजपकडनं उभा राहू द्या, नाहीतर अपक्ष उभा राहू द्या, आबा जिकडं म्हणतील तिकडं आम्ही आबाच्या मागं आहे.
हं, बर, हं,
आबाने कुठलंही चिन्ह हातात घेऊ द्या, ही जनता 42 गावातली फक्त आबांच्याच मागं आहे सध्या.
हां, हं.
त्यामुळं पक्षाचा काय असा जास्त विचार केला जाणार नाही. तर
मधल्या लोकसभेला जरा माघार घेतल्यामुळे जरा नाराजगी आहे का लोकांमध्ये, तसं काय वाटतंय?
नाराजी म्हणावं तर आबांबद्दल सगळ्यांना माहिती आहे, काय घडामोडी झाल्या, कारखाना ज्याप्रमाणे सील केलं गेलं, ज्याप्रमाणे उघडलं गेलं, ते आता वैयक्तिक कारणं भरपूर आहेत.
बर, बर, हं, हं,
ते काय आता जनता पहिल्यासारखी नाही, आता सगळं इंटरनेट चालू आहे.
बर, हं,
आता काय झालं, एका मिनटाला आता जर इथं काय झालं तर अख्ख्या महाराष्ट्रात नव्ह देशाला समजते.
हं, होय,
त्यामुळं सगळे स्मार्टफोन वापरतात.
हं,
म्हाताऱ्यापासून आता तुमचं 2 वर्ष जन्मलेलं पोरगं पण मोबाईलच करतं. त्यामुळं सगळ्यांना माहिती आहे काय परिस्थिती आहे, कशामुळं कुणाचं काय होतं आहे काय नाही.
हं. माढ्यातनं काय होईल म्हणजे आता आबा?
आबा 42 मतदारसभा जी गाव आहेत आमचे, त्यातनं तर आबांना सध्या लीड भेटेल.
हं, हं,
जवळपास आबांना नाही म्हटलं तर एक 65 ते 70% आबांच्या बाजूने लीड भेटेल, राहिलेले 30% मग इतर आहेतच.
हं. बर बर.
खरं तर आपण पाहिले गेले तर जे विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या कारखाने गुरसाळे या गावामध्ये आपण सध्या आहे.
कारखाना. कारखान्याचा एक मुद्दा राहिला.
खरं तर ह्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, एका बाजूला अभिजित पाटील असेल किंवा एका बाजूला बबनदादा असतील. खरं तर लोकांचं असं म्हणणं आहे की बबनदादा यांनी माघार घेऊन अभिजित पाटील यांना संधी द्यावी. खरं तर लोकांचं असं म्हणणं आहे. परत वेगवेगळ्या भागातील वेगवेगळ्या प्रतिक्रिया ती आपण जाणून घेणारच आहे. अमोल मानेसह मी अमर गायकवाड, गुरसाळे.